Hi guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? आज मी ना फराळ करणार आहे. सो म्हटलं चला याचा Vlog घ्यावा. आत्ता मी बुंदीचे लाडू करतेय, शंकरपाळी करतेय आणि चिवडा पण करायचा आहे मला. सो बघूयात काय काय कसं कसं होतं सगळं. मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये सगळे तिन्ही पण पदार्थ शेअर करणार आहे. सो चला जास्त वेळ वाया न घालवता आपण ब्लॉगला स्टार्ट करूयात.
सो आता इथे मी या वाटीने दोन कप बेसन घेतलंय आणि दोन कप बेसनमध्ये मी एक ग्लास पाणी ओतणार आहे. आणि पाणी पूर्ण एक ग्लास ओतल्यानंतर ना याची कन्सिस्टन्सी एकदम बरोबर होते, जशी बुंदीला आपल्याला हवी असते तशी. आता तुम्ही इथे पाहू शकता किती पातळ अशी बुंदी पाडण्यासाठी बेसन एकदम पातळ असं करून घेतलंय. आता याला ना एक कॅरीबॅग घ्यायची, आपल्याकडे घरात कोणतीही कॅरीबॅग अवेलेबल असेल ना ती कॅरीबॅग घ्यायची आणि ती अशी ग्लासमध्ये ठेवायची आणि त्याच्यामध्ये ही बुंदी काढून घ्यायची, सॉरी बेसन काढून घ्यायचं. आणि हे बेसन काढून घेतल्यानंतर गाठ बांधून घ्यायची कॅरीबॅगला आणि त्याला खालनं छोटंसं एक होल पाडायचं आणि त्यानंतर बुंदी एकदम परफेक्ट अशी पडते. आता इथे पहा मी कसं करते. त्यानंतर आता एकदम हळूहळू आपली बुंदी सोडत राहायची आणि त्यामुळे त्यामध्ये बरोबर छोटी छोटी अशी बुंदी पडते. आणि इथे मी आता तळून घेते सगळी बुंदी. एकदम खूप जास्त अशी करप करपवायची नाही किंवा लालसर करून घ्यायची नाही. आणि याच्यामध्ये तुम्ही बेसन भिजवतानाच red colour red food colour पण टाकू शकता, पण मी तो नंतर पाकामध्ये टाकणार आहे.
सो गाईज, आता इथे माझी बुंदी सगळी काढून झाली. आता मी साखरेचा पाक बनवायला घेणार आहे. पहिले तुम्हाला ही बुंदी दाखवते.
इथे माझी बुंदी काढून झाली आहे, पण याच्यामध्ये पण थोडासा जुगाड करणार आहे मी. हे सगळे नीट बुंदी झाली नाही जशी मला पाहिजे तशी, त्याच्यामुळे ही सगळी मिक्सरला काढून घेणार आहे, त्याच्यामुळे एकदम बारीकशी बुंदी तयार होती. आणि आता इथे ज्या वाटीने मी बेसन घेतलं होतं त्याच वाटीने मी आता इथे साखर घेणार आहे. सो पहिलं तर मी एक एक कप बुंदी सॉरी एक कप बेसनचं एक कप साखर आणि दुसऱ्या कप बुंदीची थोडीशी कमी साखर, यातली पण मी थोडीशी काढते. ठीक आहे. सो याच्यामध्ये आता थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. साखर विरघळल इतकं पाणी घेतलंय. आता मी हे पाक बनवायला ठेवते. महत्त्वाचा आहे, सगळ्यात महत्त्वाचा आहे तो फूड कलर. आता मगाशी मी फूड कलर टाकला नव्हता, त्याच्यामुळे मी आत्ता फूड कलर टाकतेय. येस, आता ह्या पाण्याला उकळी येसपर्यंत म्हणजे साखरेच्या पाकाला उकळी येसपर्यंत आपला पाक चालू ठेवायचा. तोपर्यंत मी तोपर्यंत मी हे सगळं बेसन, ही सगळी आपली बुंदी जी मोठी मोठी अशी झाली आहे ह्याला पटकन मी मिक्सरमधून बारीक करून घेते. आता इथे मी मिक्सरमधून बुंदी बारीक करून घेतली आणि त्याच्यामुळे जास्त बारीक पडली बुंदी, मस्त वाटते आता ही. एक्झॅक्ट परफेक्ट आपल्याला जमत नसेल तर एवढी काळजी करायची नाही, आपण काही हलवाई नाही आहे परफेक्ट होण्यासाठी. सो आता ही बुंदी ना मी पटकन, हा जो पाक आहे माझा, मी थोडंसं जास्त पाणी टाकल्यामुळे मी त्याला आटवला भरपूर आणि मग आता तो छानसर झाला. त्याला एक हे बघा तार पण येते, तो आता तार आलेल्या पाकाला मी हे सगळं बुंदी मिसळून घेते.
सगळी बुंदी आता मी ही या पाकामध्ये मिक्स करून घेते आणि याच्यामध्ये आपल्याला वेलची पूड टाकायची राहिली आहे, तर आता पटकन मी वेलची पावडर पण ह्याच्यामध्ये टाकून घेते. सो गाईज, आता या बुंदीमध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स पण टाकू शकता, पण मी काय टाकले नाही आहेत, आता माझ्याकडे अवेलेबल नव्हते म्हणून. आता हे तर झाले, आता सव्वा तास सव्वा ते दीड तास मी ह्याला असं मस्त पाकामध्ये ठेवणार आणि त्यानंतर बांधणार. तोपर्यंत मी ते शंकरपाळी करायला घेतली आहे. आता मी इथे तुम्हाला सगळं प्रमाण दाखवते मी किती घेतलं. सो इथे मी एक किलो मैदा घेतलाय. आता इथे मी पाव वाटी दूध घेतलंय. लक्षात घ्या, एक किलो मैदा आहे, पाव वाटी दूध, पाव वाटी पिठी साखर, हे सगळं मिक्स करायचं. आता पहा, हे सगळे जिन्नस मिक्स झाले, पिठी साखर आणि दूध. आता याच्यामध्ये पाव वाटी मी तूप टाकतेय आणि हे सगळं मिक्स करून पिठामध्ये टाकायचं.
तर गाईज, आता इथे मी हे सगळं तूप, दूध आणि साखरेचं मिश्रण आता या पिठामध्ये मिक्स करून घेते आणि सगळं व्यवस्थित जिन्नस एकत्र करून घेते आणि त्यानंतर पीठ मळून घेते. आता पीठ मळताना मला एक समजलं की थोडंसं दूध, तूप आणि साखर थोडीशी कमी पडली, त्याच्यामुळे मी वरनं थोडं थोडं दूध, तूप आणि साखर एकदम व्यवस्थित प्रमाणात सेम करून परत गरम करून घेतली आणि टाकली, तेव्हा पीठ एकदम व्यवस्थित मळलं गेलं. अगदी थोडं थोडंसंच कमी पडलं होतं, जास्त नाही. सो आता मी इथं पीठ मळून घेतलंय आणि हे पीठ मी आता भिजत ठेवतेय. लगेच शंकरपाळी केले तरी छान होतात, पण मी आता भिजत ठेवते आणि आता मी पहिले लाडू बांधून घेणार आहे. एक किलोचं प्रमाण प्रमाणामध्ये मी जे सांगितलं त्याच्यामध्ये फक्त थोडं थोडंसं दूध, तूप आणि साखर अगदी थोडी थोडीशी जास्त टाकायची आहे. बाकी एकदम व्यवस्थित झाल्या होत्या शंकरपाळी आपल्या.
सो गाईज, आता बघा इथे माझा पाक आणि बुंदी सगळं मिक्स झालंय आणि मस्त असं हे आता मी ह्याला लाडू बनवून घेते. पाक जर का परफेक्ट बसला ना तर लाडू पटापट मळले जातात, त्याच्यामुळे आता बघा मी एका हातात मोबाईल पकडल्यामुळे मला एकदम समजत नाहीये. हा झाला माझा बुंदीचा लाडू. असे मी पटापट सगळे करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. सो गाईज, हे पहा इथे तयार झालेत माझे लाडू. यावेळेस कमी केलेत पण ठीक आहे, दरवेळेस मी एक एक किलोचे करते आणि खूप टेस्टी होतात, पण यावेळेस माझी तब्येत बरी नाही आहे असं म्हटलं थोडं थोडंच करावं सगळं. आता इथे जे मी पीठ भिजवून घेतलंय आपलं शंकरपाळीचं, इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं. आता पटापट शंकरपाळी पण करून घेते.
सो गाईज, आता इथे मी एक गोळा घेतलाय आणि हा मी मळून घेते. आता ह्या मळलेल्या गोळ्याला शंकरपाळी आणखीन जाड होण्यासाठी बघा हा उपाय असतो. आता लाटायचं. सो गाईज, आता इथे पहा, ठीक आहे, शंकरपाळ्या तळून घेते. गाईज, मी दोन चारच टाकून पाहिल्या आणि हे बघा किती सुंदर मस्त अशा शंकरपाळ्या आपल्या फुगल्या आहेत. गाईज, शंकरपाळी इन प्रोसेस. सो आता रात्रीचे अकरा वाजलेत आणि फायनली आत्ता माझं सगळं फराळ उरकलंय. आता मी शंकरपाळी आणि लाडू पूर्ण करून घेतलेत. चिवडा मी नंतर नेक्स्ट Vlogमध्ये दाखवेल. आता अकरा वाजले, त्याच्यामुळे मी आता झोपणार आहे. सगळ्या शंकरपाळी झाल्या आणि आता दिवाळी, तुम्हालाही दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. माझं फराळ उर-, उरकले, तुमचं उरकले का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you so much for watching.